काय भावांनो, काय चालू आहे? आजचा माझा लुक कसा वाटतो
किती झाले?
बघा. माझा लुक
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28,
छान वाटतो ना? तर भावांनो, तुम्हाला बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. काय मग उद्याची तयारी झाली असेल ना? आज काय म्हणतात ते खांदा मळण, तर खांदा मळणची सगळी तयारी झाली असेल ना भावांनो?
29, 30,
बैल धुवून आणले असतील ना? आज मोठ्या थाटात बैलांना चारून आणतात आणि पुन्हा धुवून आणतात, पुन्हा उद्याच्याला पुन्हा धुवून आणतात.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29,
तर आज शेतकऱ्यांचा बैलांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा, हो का नाही भावांनो? मग सगळ्यांनी बैल धरणार ना उद्या पोळ्यामध्ये? हे बघा नमू कशी बसली, गोलू कसा खेळतोय. सगळे बदाम, कच्चे बदाम तोडून टाकले भावांनो त्यांनी. पिकू द्यायचे ना तर त्यांना बोलली मी तोडू नका म्हणून, पण तोडले त्यांनी.
40,
जाऊ द्या, तोडू द्या आता.
43, 34, 36, 37, 38, 39, 14, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 54.
मुलांना सांगितलं ते ऐकतच नाही. मग भावांनो, उद्या सणाचा खूप आनंद असेल नाही का बरं? बघा मी वरती आली होती, चला म्हणलं उद्याच्या पोळ्याच्या शुभेच्छा द्यावा. तर संध्याकाळची खांदा मळण असते आज, नाही का बरं? हो ना भावांनो, खांदा मळणला किती वेगवेगळं पुन्हा ते काय म्हणतात, वेगवेगळं साहित्य आणावं लागतं.
आमचे बेला खूप बेला आमचे खाली पडलं मला
ते केना आणावं लागतो आणि 5 पानाचा पळस आणावा लागतो, हे ना भावांनो? <laughs> तर भावांनो, कोणाकोणा आणला मग आज 5 पानाचा पळस? सगळ्यांनी आणला ना? हो, सगळ्यांच्या घरी बैल असलेले सगळेच आणतात. कारण आता मी हा लुक काढून टाकणार आणि नंतर आहे ना माझे बैल आणायचे राहिले तर बैल आणण्यासाठी जाणार आहेत. उद्या पूजा करायची ना.
काय भावांनो, आमच्या घरी बैल नाही, पण मी उत्साहानं बैलाचा पूजा करते. सगळं व्यवस्थित. बाहेरचे शेजारचे बैल येतात, त्या भावांचे घेऊन येतात ते भाऊ, तर मग त्यांची पूजा करती, सगळं व्यवस्थित होते. तर फक्त पाऊस नाही पाहिजे उद्या, नाही तर मग पूर्ण शो निघून जातो. चला तर भावांनो, सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> बघा माझा लुक. बाय.